महाराष्ट्रातील 48 लोकसभा मतदारसंघांपैकी पश्चिम महाराष्ट्रातील सांगली हा एक लोकसभा मतदारसंघ आहे. हा लोकसभा मतदारसंघ सांगली जिल्ह्यातील 6 विधानसभा मतदारसंघांचा मिळून तयार झालेला आहे. यामधील एक विधानसभा मतदारसंघ हा शहरी मतदारसंघ असून इतर 5 विधानसभा मतदारसंघ हे ग्रामीण भागातील आहेत. यामधील एक विधानसभा मतदारसंघ अनुसूचित जातीसाठी राखीव मतदारसंघ आहे. 281 मिरज विधानसभा मतदारसंघ हा सांगली जिल्ह्यातील विधानसभा मतदारसंघ असून हा विधानसभा मतदारसंघ अनुसूचित जातीसाठी राखीव विधानसभा मतदारसंघ आहे. 282 सांगली विधानसभा मतदारसंघ हा विधानसभा मतदारसंघ सांगली शहरातील असून हा शहरी विधानसभा मतदारसंघ म्हणून ओळखला जातो. 285 पलूस कडेगाव विधानसभा मतदारसंघ हा सांगली जिल्ह्यातील ग्रामीण विधानसभा मतदारसंघ असून याचा समावेश सांगली लोकसभा मतदारसंघामध्ये करण्यात आलेला आहे. 286 खानापूर विधानसभा मतदारसंघ हा विधानसभा मतदारसंघ सांगली जिल्ह्यातील ग्रामीण विधानसभा मतदारसंघ असून याचा समावेश सांगली लोकसभा मतदारसंघामध्ये करण्यात आलेला आहे. 287 तासगाव कवठे महांकाळ विधानसभा मतदारसंघ हा विधानसभा मतदारसंघ ग्रामीण भागातील असून याचा समावेश सांगली लोकसभा मतदारसंघामध्ये करण्यात आलेला आहे. 288 जत विधानसभा मतदारसंघ हा विधानसभा मतदारसंघ सांगली जिल्ह्यातील ग्रामीण विधानसभा मतदारसंघ म्हणून ओळखला जातो.